नमस्कार मित्रांनो, तर अनुसूचित जाती, नवबौद्ध, अत्याचारग्रस्त कुटुंबे, विधवा, घटस्फोटित महिला आणि तृतीयपंथीयांसाठी महाराष्ट्र शासनाचा मोठा निर्णय. जमीन मिळणार, तेही 100% अनुदानावर. तर आज आपण पाहणार आहोत 23 जानेवारी 2026चा नवीन GR. तर योजना नेमकी काय आहे? महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागामार्फत कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबळीकरण व स्वाभिमान योजना राबवली जाते. या योजनेचा उद्देश म्हणजे भूमिहीन गरीब कुटुंबांना स्वतःचे कायमस्वरूपी उत्पन्नाचे साधन मिळावे, मजुरीवर अवलंबून राहावे लागू नये, जीवनमानात सुधारणा व्हावी. तर या योजनेत काय मिळते? तर या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 4 एकर कोरडवाहू जमीन किंवा 2 एकर ओलिताखालील जमीन 100% अनुदानावर दिली जाते. म्हणजे जमीन खरेदीसाठी लाभार्थ्याला एकही रुपया भरावा लागत नाही. नंतर नवीन GR का काढण्यात आला? तर 14 ऑगस्ट 2018च्या जुन्या GRमध्ये काही अडचणी, अस्पष्ट नियम आणि नवीन घटकांचा समावेश नव्हता. म्हणून 23 जानेवारी 2026 रोजी नवीन GR काढून अतिरिक्त मार्गदर्शक तत्त्वे लागू करण्यात आली. तर कोण पात्र आहे? तर हा GR लागू होतो मुंबई शहर आणि मुंबई उपनगर वगळता राज्यातील इतर सर्व जिल्ह्यांसाठी. पात्र घटक नंबर 1, दारिद्र्य रेषेखालील किंवा अंत्योदय कार्डधारक अनुसूचित जाती व नवबौद्ध कुटुंब. नंबर 2, SC किंवा ST अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत अत्याचारग्रस्त व्यक्ती किंवा कुटुंब. आणि नंबर 3, तृतीयपंथी व्यक्ती म्हणजे अनुसूचित जाती किंवा बौद्ध आणि BPL किंवा अंत्योदय कार्ड असणे आवश्यक. नंतर प्राधान्य कोणाला? तर या योजनेत सर्वांनाच एकसारखी संधी नाही, तर प्राधान्यक्रम ठरवण्यात आला आहे. तर पहिले प्राधान्य अत्याचारग्रस्त SC किंवा ST कुटुंब, दुसरे प्राधान्य परित्यक्ता किंवा घटस्फोटित महिला आणि तिसरे प्राधान्य विधवा महिला. नंतर जमीन कुणाच्या नावावर मिळणार? तर सामान्य कुटुंब, पती आणि पत्नी दोघांच्या नावावर जमीन आणि तृतीयपंथी किंवा विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता फक्त त्या लाभार्थींच्या स्वतःच्या नावावर. नंतर जमीन नोंद, 7/12 आणि ताबा पाहूया. तर लाभार्थी निवडीनंतर 3 महिन्यांत जमीन नावावर करणे बंधनकारक. 7/12 उतार्यावर नाव नोंदवले जाईल. प्रत्यक्ष ताबा मिळाला आहे का याची तपासणी केली जाईल. जर लाभार्थ्याचा मृत्यू झाला तर जमीन कायदेशीर वारसाच्या नावावर केली जाईल. नंतर इतर योजनांचा अतिरिक्त लाभ पाहूया. तर या योजनेत जमीन मिळाल्यानंतर लाभार्थ्यांना नवीन विहीर, जुनी विहीर दुरुस्ती, पंप, वीज जोडणी, ठिबक किंवा तुषार सिंचन, सोलार पंप, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आणि मागेल त्याला शेततळे या सर्व योजनांचा प्राधान्याने लाभ मिळणार.
नंतर जमीन खरेदीचा खर्च कोण करणार? तर जमीन खरेदी करताना येणारा नोंदणी, स्टॅम्प, इतर अनुषंगिक खर्च शासनाकडूनच केला जाणार. तर मित्रांनो, हा GR म्हणजे हजारो गरीब भूमिहीन कुटुंबांसाठी स्वाभिमानाने जगण्याची संधी आहे. जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील कोणी पात्र असेल तर ही माहिती त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या GR अपडेटसाठी आपल्या चॅनलला Subscribe करा. आणि जर तुम्हाला GRची PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या GRची PDF घेऊ शकता. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.